नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 3. शिवजींच्या पंचमूर्ती, पंचब्रह्ममूर्ती आणि अष्टमूर्तीचा परिचय. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, परमात्मा शिवजींच्या मूर्तींनी हे संपूर्ण चराचर जगत कशा प्रकारे व्याप्त आहे ते ऐका. त्यांच्या ब्रह्मा, विष्णू, रुद्र, महेशान आणि सदाशिव याच 5 मूर्तींनी या समस्त विश्वाचा विस्तार झाला आहे. त्यांच्याशिवाय त्यांच्या आणखी 5 मूर्ती आहेत, त्यांना पंचब्रह्ममूर्ती म्हणतात. ईशान, पुरुष, अघोर, वामदेव आणि सद्योजात अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्यात ईशान नामक जी श्रेष्ठ मूर्ती आहे ती प्रकृतीचा भोग घेणारी असून क्षेत्रज्ञात स्थित आहे. तत्पुरुष नामक जी मूर्ती आहे ती गुणांचा आश्रय घेऊन भोग घेणारी म्हणून अव्यक्तात प्रकृतीत स्थित आहे. अत्यंत पूजित अशी जी अघोर नामक मूर्ती आहे ती धर्मादी 8 अंगांनी युक्त असून बुद्धितत्वात स्थिर आहे. वामदेव नामक जी मूर्ती आहे ती अहंकारामध्ये स्थित आहे आणि सद्योजात नामक जी मूर्ती आहे ती मनामध्ये स्थित आहे. ईशान नामक मूर्ती श्रवणेंद्रिये, वाणी, शब्द आणि आकाशतत्वाची अधिष्ठात्री स्वामिनी आहे. तत्पुरुष नामक मूर्ती त्वचा, हात, स्पर्श आणि वायुतत्वाची अधिष्ठात्री आहे. अघोर नामक मूर्ती नेत्र, चरण, पाय, रूप आणि अग्नितत्वाची अधिष्ठात्री आहे. वामदेव नामक मूर्ती रसना म्हणजे जीभ, पायू म्हणजे गुदद्वार, रस आणि जलतत्वाची अधिष्ठात्री आहे. तर सद्योजात नामक मूर्ती घ्राणेंद्रिय, उपस्थ, गंध आणि पृथ्वी तत्वाची अधिष्ठात्री आहे. भगवान शिवप्रभूंच्या या पाचही मूर्ती अत्यंत कल्याणकारक असून ज्यांना आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी या पंचब्रह्मांना नित्य प्रयत्नपूर्वक वंदन करावे. देवादिदेव शिवजींच्या ज्या ज्या विख्यात 8 मूर्ती आहेत त्यांची नावे अशी आहेत: शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान आणि महादेव. दोऱ्यामध्ये मणी ओवावेत तसे हे संपूर्ण विश्व त्यांच्यातच स्थित आहे. या 8 मूर्ती क्रमशः भूमी, जल, अग्नी, वायू, आकाश, क्षेत्रज्ञ, सूर्य आणि चंद्र यांच्यात अधिष्ठित आहेत. पृथ्वी चराचर जगाला धारण करते. शर्व हा तिचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या पृथ्वीरूप मूर्तीला शार्वी म्हणतात. जल सर्व जगासाठी जीवनदायक आहे. भव हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या जलरूप मूर्तीला भावी म्हणतात. अग्नी सर्व जगाला अंतर्बाह्य व्यापून स्थित आहे. रुद्र हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या अग्निरूप मूर्तीला रौद्री म्हणतात. वायू स्वतः गतिशील आहे असून सर्व जगाला गतिशील बनवतो. तो जगाचे भरणपोषणही करतो. उग्र हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या वायुरूप मूर्तीला औग्री म्हणतात.
आकाश सर्वांना अवकाश देणारे, सर्वव्यापी आणि सर्वांना भयदायक आहे. भीम हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या आकाशरूप मूर्तीला भैमी म्हणतात. सर्व क्षेत्रांमध्ये निवास करणाऱ्या तसेच सर्व आत्म्यांची अधिष्ठात्री असलेल्या शिवमूर्तीला पशुपती मूर्ती म्हणतात. सूर्य जगाला प्रकाशित करत आकाशातून संचार करतो. ईशान हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवप्रभूंच्या सूर्यरूप मूर्तीला ईशान मूर्ती म्हणतात. चंद्राच्या किरणांमध्ये अमृत भरलेले आहे. त्या अमृताने तो जगाला आल्हादित करतो, तृप्त करतो. महादेव हा त्याचा अधिष्ठाता आहे, म्हणून शिवजींच्या चंद्ररूपी मूर्तीला महादेव मूर्ती म्हणतात. अशा प्रकारे भगवान शंकर सर्व मूर्तींमध्ये व्यापक असल्यामुळे हे संपूर्ण विश्व शिवरूप आहे. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळाशी पाणी घातले असता त्याच्या फांद्या पुष्ट होतात, त्याप्रमाणे भगवान शिवजींची पूजा केल्याने त्यांचे शरीररूपी जगत पुष्ट होते. म्हणून सर्वांना अभय देणे, सर्वांवर अनुग्रह कृपा करणे व सर्वांवर उपकार करणे ही शिवजींची आराधनाच मानली गेली आहे. ज्याप्रमाणे जगात आपले पुत्रपौत्रादिक सुखी आहेत असे पाहून पिता पितामह यांना समाधान वाटते, त्याप्रमाणे सर्व जगाला प्रसन्न पाहून भगवान शंकर प्रसन्न होतात. जेव्हा एखाद्या देहधारी जीवाला दंड दिला जातो तेव्हा त्यांच्याकडून अष्टमूर्तीधारी शिवजींचेच अनिष्ट केले जात असते, यात संशय नाही. म्हणून 8 मूर्तींच्या रूपाने संपूर्ण विश्वाला व्यापून स्थित भगवान शिवजींचे तुम्ही सर्व प्रकारे भजन करा, कारण तेच सर्वांचे परम कारण आहेत. अध्याय तिसरा समाप्त.